येत्या 24 जानेवारीला फस्टक्लास दाभाडे नावाचा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्याचा टीजर प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. तर कसा आहे या मूवीचा टीजर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर फस्टक्लास दाभाडे या मूवीविषयी जर बोलायला गेलं तर ही गोष्ट असणार आहे बघा तीन भावंडांची, एक बहीण व दोन भाऊ. भूमिका साकारलेल्या आहेत क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर आणि अमय वाघ या तिघांनी. मूवीचं डायरेक्शन जे आहे हेमंत ढोमे यांनी केलेलं आहे. आणि मेन म्हणजे या मूवीशी आणखी दोघांचे नावं जोडलेले आहेत. आता हे नावं सांगण्याचे कारण कारण की मोठं नाव आहेत बघा. एक म्हणजे आनंद एल रॉय आणि दुसरं म्हणजे की भूषण कृष्णकुमार. भूषण आणि कृष्ण कुमार हे दोघं जे मेन प्रोड्युसर आहेत असं आपण म्हणू शकतो या मूवीचे. आणि त्यामुळं हे नावं सांगणं जे आहे ते इम्पॉर्टंट आहे. आता मूवीचं नाव एवढे मोठे आहे त्यामुळे प्रोडक्शन क्वालिटी म्हणजे मूवी जो खरं तर सिनेमॅटोग्राफी असते, सिनेमाची लेवल जे असते ते मूवीचं टीजर बघितल्यानंतरच आपल्याला समजून येते की कसं आहे व कसं नाही. त्यावरतूनच चित्रपट चांगला तर दिसत आहे बघा. परंतु आता नेमकं या मूवीमध्ये आपल्याला काय बघावयास भेटणार व काय नाही ते तर आता जेव्हा ट्रेलर रिलीज होईल आणि मूवी रिलीज होईल तेव्हाच कळणार आहे. एक फॅमिली ड्रामा मूवी आहे एवढं तरी समजत आहे बघा. आणि तुम्हाला टीजर कसा वाटला व कसं नाही नक्की तुमचंही मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.